आपण पाहत आहात Press Media News.
Jalna हादरला. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या चौथीच्या मुलीची वर्ग शिक्षकाकडूनच छेडछाड. जालन्यातील शेवगा गावातील घटना. नराधम शिक्षकाला ग्रामस्थांनी दिला चोप, मौजपुरी पोलिसांच्या केलं स्वाधीन. जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीची तिच्याच वर्ग शिक्षकांकडून छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना जालन्यात समोर आली आहे. जालन्यातील शेवगा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील धक्कादायक घटना ही घडलेली आहे. दरम्यान या नराधम शिक्षकाला शेवगा ग्रामस्थांनी चोप देऊन मौजपुरी पोलिसांच्या हवाली केलं. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलीच्या विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्या या प्रकरणी जालन्यातील मौजपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, press media, Suraj Parve.
Shevga गावचा सरपंच कल्याण देशमुख असून आम्हाला सकाळी गावात प्राथमिक शाळेमध्ये जे चौथ्या वर्गात मुलगी शिकते तिच्यासोबत छेडछाडीचं प्रकरण झाला असता त्यांनी घरी जाऊन त्यांच्या वडिलाला आणि आजोबाला कल्पना दिली की बाबा असं असं झालं. मग हे मंडळी आमच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी विचार करून 9 वाजता शाळेमध्ये गेलो. शाळेमध्ये गेले असता शिक्षक सोनवणे त्यांना आम्ही विचारपूस करून चोप देऊन त्यांना त्यांचा गुन्हा त्यांनी कबूल केला की त्यांनी कबुली दिली की मी 2 ते 3 दिवसापासून मुलीसोबत छेडछाड करीत होतो, ही माझी कबुली आहे. तिथून पुढं आम्ही नंतर विस्तार अधिकारी BO यांना सगळ्याला फोन लावले आणि स्थानिकच्या पोलीस स्टेशनला API Mithun Ghuge यांना कल्पना दिली. त्यांनी ताबडतोब गाडी पाठवली आणि मग आम्ही जे शिक्षक आहेत त्यांना पोलिसाच्या स्वाधीन केलं. तर ह्या अशा गुन्हेगाराला फोक्सा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावं, कारण जेणेकरून याच्यानंतर कोणताही शिक्षक अशा मुलांना त्रास देणार नाही. या अगोदर पण ह्या शिक्षकांनी निरखेडा ह्या गावाच्या परिसरात काहीतरी अशीच घटना केली होती 2009मध्ये त्याच्या शाळेतच, त्याचा हा गुन्हा पण दाखल आहे. अशा शिक्षकांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावं. माझी तर इच्छा आहे की जन्मठेपच व्हायला पाहिजे. तेवढं सहकार्य पोलीसवाल्यांनी करावं.